आपण बघत आहात MKM news 24.
नमस्कार मित्रांनो, MKM news 24च्या बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थिनीसोबत अश्लील चाळे करणाऱ्या शिक्षकावर पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल, आरोपी सध्या भंडारा कारागृहात. गोंदिया जिल्ह्यातील सडक अर्जुनी तालुक्यातील ग्राम कोहळी टोला येथील ग्राम विकास पूर्व माध्यमिक सेमी इंग्रजी शाळेत कार्यरत असलेल्या एका शिक्षकाने विद्यार्थिनीशी वारंवार अश्लील चाळे केल्याची संतापजनक घटना उघडकीस आली आहे. ही शाळा आदर्श शिक्षण संस्था, सावरी, जिल्हा भंडारा, अल्पसंख्याक याद्वारे खाजगी स्वरूपात चालवली जाते. डुग्गीपार पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी शिक्षक शामराव रामाजी देशमुख, वय 53, राहणार कोमरा, याच्यावर कलम 64(2), 65(2), 75(2), 181(1) तसेच बाल लैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायदा पोक्सो अंतर्गत कलम 4, 6, 12 व बालन्याय मुलांची काळजी आणि संरक्षण अधिनियम 75 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर शिक्षकाने वर्ष 2023 पासून 2025 या कालावधीत शाळेतील विद्यार्थिनीसोबत अश्लील वर्तन केल्याचे निष्पन्न झाले आहे. या प्रकरणाची तक्रार चाइल्ड लाईन क्रमांक 1098 वर करण्यात आली होती. त्यानंतर बाल न्याय मंडळ आणि जिल्हा बाल संरक्षण अधिकाऱ्यांनी तपास सुरू केला. चौकशीत आरोपीचे कृत्य स्पष्ट झाल्याने 18 जुलै रोजी डुग्गीपार पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदविण्यात आला. पोलिसांनी तत्काळ कारवाई करत आरोपीला अटक केली. 21 जुलै रोजी आरोपीला न्यायालयात हजर केले असता त्याला न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली असून सध्या त्याचा मुक्काम भंडारा जिल्हा कारागृहात आहे. या प्रकरणावर डुग्गीपार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गणेश वनारे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना जनतेला आवाहन केले की अशा प्रकारचे गंभीर गुन्हे उघडण्यास नागरिकांनी कोणतीही भीती न बाळगता पोलिसांना माहिती द्यावी. अशा विकृत प्रवृत्तीच्या व्यक्तींना कोणतीही सूट दिली जाणार नाही.
दिनांक 18/7/2025 रोजी समुपदेशक चाइल्ड हेल्पलाईन गोंदिया यांच्याकडून तक्रार प्राप्त झाली की कोहळीटोला येथील ग्रामविकास विद्यालय येथे काही विद्यार्थ्यांवर तेथील शिक्षकाने लैंगिक अत्याचार केले आहेत. त्यांच्या फिर्यादीनुसार पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करून यातील आरोपी शिक्षक शामराव देशमुख याला तात्काळ अटक करून त्याचा दिनांक 21/7 पावे तो PCR घेण्यात आलेला असून सध्या तो न्यायालयीन कोठडीत आहे. पुढील तपास सुरू आहे. बालकांवर लैंगिक अत्याचाराचे कुठं प्रकार घडत असल्यास त्यांनी कुणालाही न घाबरता चाइल्ड हेल्पलाईन किंवा पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा.